हाय, हॅलो, नमस्कार. मी निकिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे बरं का, कारण आज मी ब्लॉग वगैरे काही तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे किंवा एखादी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे. आजपासून काही दिवसांमागे, म्हणजे जेव्हा मी नवीन नवीन यूट्यूब स्टार्ट केलं होतं तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता. तुमच्यापेक्षा पैकी बऱ्याचशा जणांनी बघितला पण असेल तो, कारण की माझ्या चॅनलवरचा टॉपचा व्हिडिओ आहे तो. तर त्या व्हिडिओला बघितल्यानंतर आज माझं सहज लक्ष केलं आणि मी चेक केलं तर त्याला सर्वात जास्त व्ह्यूज होते आणि लाईक्स पण होते. म्हणजे तो टॉपिकच असा होता की त्याच्याबद्दल माहिती मिळणं बऱ्याचशा गृहिणींसाठी महत्त्वाचं आहे. तर त्याच टॉपिकवर मी पुन्हा व्हिडिओ बनवत आहे, थोडेसे अपडेट्स करून, कारण मी जेव्हा तो व्हिडिओ बनवला होता ना तेव्हा माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे काहीच नव्हतं. त्यामुळे एकदम साध्या पद्धतीने आणि एवढा कॉन्फिडन्स पण नव्हता बोलण्याचा. तर म्हटलं आता मी व्यवस्थित माझ्या त्या ताई ज्यांना खरंच गरज आहे, काहीतरी करायचं आहे त्यांना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितला असेल, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया आलीच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर ज्या माझ्या बहिणी, ज्या ताई आहेत, ज्या घरी असतात, गृहिणी आहेत, तर काही कारणामुळे शिक्षण जरी झालेलं असेल, काही गोष्टींचा नॉलेज जरी असेल, पण त्या बाहेर जाऊन काही काम करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी मी काही बिझनेस आयडियाज घेऊन आले आहे, ज्याचा उपयोग करून ते त्यांच्या पायावर उभ्या राहू शकतात आणि चार पैसे कमवू शकतात. तर जास्त काही इन्व्हेस्टमेंट करून आणि मग ते बिझनेस तुम्ही चालू करा अशातलं काहीच मी सांगणार नाही आहे, कारण मला माहिती आहे ते ज्या गृहिणी असतात त्यांना पैसे इन्व्हेस्टमेंट करा आणि मग तो बिझनेस चालू करा आणि त्याच्यानंतर ती रिस्क, ते नकोसं वाटतं. मी पण त्याच गोष्टींमधून आली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कमी खर्च किंवा खर्चच नसेल अशा गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर मग आपण वळूया आपल्या बिझनेस आयडियाजकडे. आठ ते दहा बिझनेस आयडियाज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यातलं पहिलं आहे शिवणकाम. आपल्यापैकी बऱ्याचशा जणी ते करत पण असतील की घरी ब्लाऊज, कपडे, ड्रेस, लहान मुलांचे ड्रेस, आणि आता खूप क्रेज पण आला आहे, जो सण आला त्याच्या ट्रेडिशनल लुक देऊन भरपूर लोक असे हौशी पण झालेले आहेत की त्यांना वेगवेगळे कपडे ट्राय करायला पण आवडतं. आणि अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या आयडियाजमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये थोड्याशा आयडिया लावून किंवा थोडासा विचार करून जर व्यवस्थित करायचा प्रयत्न केला ना, तर तुमचं शिवणकाम पण तुम्हाला खूप मोठी संधी देऊ शकतं माझ्या हिशोबाने, जर तुम्हाला येत असेल तर. आणि नसेल येत तर काय बेसिक क्लास असतो. तुम्ही जर बाहेर जाऊन क्लास करू नाही शकत, दोन महिन्याचा क्लास असतो तो, नाही करू शकत तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही यूट्यूबवर बघून पण भरपूर व्हिडिओज आहेत यू यूट्यूबवर पण की आपण कसं शिवू शकतो, कसं सगळं काही भेटून जातं आता यूट्यूबवर. तर तुम्ही तिथून बघून शिकू शकता जर तुम्हाला खरंच त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर. हा झाला आपला पॉईंट एक नंबरचा बिझनेस. दुसरा आहे टिफिन सर्व्हिस. जर तुम्हाला छान असं जेवण बनवता येत असेल, असं पण आपण रोजचं जेवण बनवतोच, बऱ्यापैकी ताई माझ्या सुगरण असतील जेवण बनवण्यामध्ये, तर त्या टिफिन सर्व्हिस सुरू करू शकतात. जर शहरी भागात असाल तुम्ही तर जे कॉलेज गोईंग मुलं मुली असतात किंवा जे असे हजबंड वाईफ असतात, जे असे कपल असतात की जे वर्किंग असल्यामुळे त्यांना जेवण वगैरे बनवण्यासाठी घरी टाईम नसतो, तर अशा लोकांशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही टिफिन सर्व्हिस चालू करू शकता. पहिले एक दोन आणि त्याच्यानंतर एक दोन टिफिन जर तुम्हाला भेटले ना, तर जर त्या लोकांना तुमचं जेवण आवडलं तर ते पुढे सजेस्ट करतात की हां, या छान जेवण देतात. तर अशा प्रकारे तुमचे टिफिन पण मग वाढू शकतात. त्याच्यानंतर आहे बेकिंगचं. तर आपल्या करोनाच्या काळात भरपूर लेडीज आणि बेकिंगचे क्लास, कोर्स वगैरे केलेले आहेत. बऱ्याचशा जणी बनवत पण असतील आता. आणि खरंच चांगलं आहे. कोणतं पण छोट्यातलं छोटं आणि मोठ्यातलं मोठं ओकेजन असलं तर केक हा डिमांडिंग असतोच, त्याची व्हॅल्यू कधीच कमी होत नाही. कारण एखाद्या प्रोग्रामला जर केक आणला नाही तर आपल्याला सेलिब्रेशनच अपूर्ण वाटतं. तर एवढं महत्त्व, असा एक दिवस नसेल की जिथं आपण सेलिब्रेशन करायचं आहे आणि केक नाही, असं होतच नाही. केक झाले, बेकरीचे वेगवेगळे प्रकार झाले, कप केक्स वगैरे खूप डिमांडिंग असतात. तर तुम्ही अशा प्रकारे घरून केक बनवून सेल करू शकतात जर तुमचा कॉन्टॅक्ट चांगला असेल. त्याच्यानंतर चौथा आहे कोचिंग क्लासेस. जर तुमचं चांगलं शिक्षण झालं असेल, तुम्हाला नॉलेज असेल, तर तुम्ही राहत असलेल्या जागेवर तुमच्या घरूनच तुम्ही कोचिंग क्लासेस चालू करू शकतात. मी असं म्हणत नाही की तुम्ही एखादा गाळा घ्या आणि तिथं मग मुलं हे करा, बेंचेस वगैरे, असं काही करायची गरज नाही. सुरुवातीला जर तुमच्याकडं नॉलेज असेल ना, ॲटोमॅटिकली पॅरेंट्स तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करून तुम्हाला मुलं पण भेटतील आणि जर तुमचं काम लोकांना आवडलं तर ते ॲटोमॅटिकली ते वाढणार आहे. एकाला जर आवडलं तर दुसऱ्याला सांगतो की हां, ह्या टीचर चांगला क्लास घेतात, असं म्हणून तुम्हाला एकानंतर एक अशी मुलं पण भेटणार आहेत. आणि खूप चांगलं आहे, आपल्या पण ज्ञानात भर पडते. म्हणजे ते म्हणताना ज्ञान वाटल्याने वाढतं असं, तशातलं आहे. कोचिंग क्लासेस पण बेस्ट ऑप्शन आहे जर तुमचं चांगलं शिक्षण झालेलं असेल तर.
त्याच्यानंतर आणि त्याच्यामध्ये अजून एक आहे की तेच कोचिंग क्लासेस जे तुम्ही घरातून घेताय तेच ऑनलाईन पण करू शकतात. त्याची पण प्रोसेस जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मला मेसेज करा, मी जास्तीत जास्त माहिती काढून तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेन. त्याच्यानंतर आहे आता मोस्ट डिमांडिंग, त्याच्याशिवाय पर्याय नसलेला असा बिझनेस पार्लरचा. ब्युटी सलून, पार्लर, मेकओवर ह्या बऱ्याचशा ताई करतात आणि खरंच खूप चांगलं आहे ते घरून. मी तर म्हणते की ज्यांचं ज्यांना नॉलेज आहे ना त्याच्यातलं, तर त्यांनी त्याच्यात उतरावं, खरंच त्याच्यामध्ये यश आहे. आता जसं केकचं सांगितलं मी, तर प्रत्येक कार्यक्रम केकशिवाय अपूर्ण असतो, तसंच पार्लरशिवाय पण कार्यक्रम अपूर्ण असतो. आपण लेडीज आहोत तर आपल्याला माहिती आहे की पार्लरची खरंच किती गरज आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पार्लर पण घरून स्टार्ट करू शकतात. छोट्यापासून सुरुवात करायचं आहे, एकदम कोणत्याही गोष्टीत इन्व्हेस्टमेंट करायची नाही. तर पार्लरमध्ये अजून एक ऑप्शन आहे, तुम्ही पार्लरचे ऑल ऑनलाईन क्लासेस पण घेऊ शकतात, तर ते पण एक बेस्ट ऑप्शन आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर आहे रिसेलिंग. कोणतंही प्रोडक्ट कोणतंही घ्या तुम्ही, कोणतंही. आता खूप चालू आहे की एखादं प्रोडक्ट एखाद्या व्यक्तीकडनं किंवा व्यापाऱ्याकडनं, छोट्या मोठ्या बिझनेसमॅन जे असतात त्यांच्याकडनं होलसेल दरात घेणे आणि आपण त्याच्यात आपलं काहीतरी काय बोलतात त्याला, आपलं जे मेहनतीचं हे आहे, एक अमाऊंट ठरवायची आणि त्या वस्तूमागे ती अमाऊंट तुम्हाला काढायची असेल, जर तुमचं चांगलं नेटवर्क असेल, मोठे ग्रुप्स वगैरे आहेत, तर त्याला जॉईन करून तुम्ही त्या प्रोडक्टचे रिसेलिंग करू शकतात. खूप चांगला ऑप्शन आहे हा पण. दोन हजार सव्वीसमध्ये तर भरपूर साऱ्या माझ्या ओळखीतल्या तर बरेच जणी करतात ते, खूप चांगलं आहे ते खरंच. तुम्हाला पण इंटरेस्ट असेल तर ट्राय करून बघायला काही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर एक खूप म्हणजे मला तरी असं वाटतं की आत्ता ती गोष्ट ट्राय केली ना तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस भेटणार आहे, ती म्हणजे उन्हाळी पदार्थ. आता जर जो सीझन आहे तो उन्हाळी पदार्थांचा आहे. शहरी भागात घ्या किंवा गावाकडे, तर खूप आता तोच वेळ आहे की भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पापड, कुरडई, भरपूर उन्हाळी प्र पदार्थ जे असतात ते खूप डिमांडिंग असतात, कारण बारा महिन्यातून चार महिने भेटतात ते. त्याच्यामध्ये आपल्याला बनवून अर अख्खं वर्षभर पुरेल असं स्टोअर करून ठेवतात सगळेजण आणि सगळ्यांना हे घरी बनवणं शक्य नाही आहे आणि एवढा वेळ पण नसतो आता कोणाकडे, वर्किंग असतात, नकोसं वाटतं कोण एवढं करणार असं. जर तुम्हाला खरंच त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला छान पद्धतीने ते बनवता येत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून एक दुसऱ्यांना म्हणजे नेटवर्क बनवायचं आणि तुमचे प्रोडक्ट तिथं द्यायचे, दाखवायचे सॅम्पल म्हणून. त्या लोकांना जर आवडतील तर ते नक्की परचेस करतात आणि नेक्स्ट टाईम पण तुम्हाला ऑर्डर देतील आणि अजून चार लोकांना पण सांगतील.
आणि नसेलच तर तुमच्या गावातला किंवा तुमचा जो ग्रुप असेल त्यामध्ये तुम्ही तुमचं प्रोडक्टचे फोटोज वगैरे टाकून तिथून पण तुम्हाला गिऱ्हाईक मिळू शकतात अशा प्रकारे. आणि सगळ्यात लास्ट म्हणजे यूट्यूब. सगळ्यात लास्ट सांगते, कारण बऱ्याचशा जणींना यश आलं आहे, मला तर नाही अजून, मी तर स्ट्रगलच करते. जर तुमच्यामध्ये पेशन्स असतील, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष पण लागू शकतात. तर तुम्हाला जर खरंच पेशन्स असतील आणि तुम्हाला वाटतं की नाही, इतरांपेक्षा आपल्याकडं काहीतरी वेगळं आहे जे आपण लोकांपर्यंत प्रेझेंट करून त्यांना आपण आवडू शकतो आणि काही गोष्टी आहेत की त्या युनिक आहेत, माझ्यामध्ये जी कला आहे, तर असं असेल तर तुम्ही यूट्यूबवर पण येऊ शकतात. यूट्यूब पण एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. माझी एक मैत्रीण आहे, अजून माझं तर काय चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही, पण माझी एक मैत्रीण आहे, तिचं झालं आहे आणि ती बऱ्यापैकी इन्कम त्याच्यामधून तिची जनरेट होते. जर तसं असणार की तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्ही छान छान पद्धतीने ते प्रेझेंट करू शकतात, तर यूट्यूब पण एक चांगला स्रोत आहे. बघा विचार करून, जर आवडलं तर उतरायला हरकत नाही, पण एकदा जर करायला सुरुवात केली तर पहिल्या दिवसापासून स्वतःच्या मनाला एक गाठ बांधायची की नाही, मला रोजचा एक व्हिडिओ बनवून पोस्ट करायचा आहे आणि तो पण चांगला बनवायचा आहे, जेणेकरून माझ्याशी लोकं कनेक्ट होतील. तर अशा प्रकारे होत्याच काही बिझनेस आयडिया. जेवढ्या मला आठवल्या, जेवढं मला सांगता आलं चांगल्या पद्धतीने तेवढं मी ट्राय केलेलं आहे. ब आणि तुम्हाला याच्याविषयी काही अडचण असेल, काही क्वेश्चन असेल तर तुम्ही को कमेंटमध्ये मला विचारू शकता. मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि बाकीचे काही हेल्प लागली तर, म्हणजे कसं करायचं, काय करायचं, पूर्ण डीपमध्ये जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण मी बनवून तुमच्यासोबत शेअर करेल. तर अशा प्रकारे ह्या ज्या बिझनेस आयडियाज होत्या त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.